दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सरदार आनंदा तिप्पे, राहणार हनबरवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. करवीर तालुका शिवसेना उपतालुका प्रमुख, उद्धव ठाकरे पक्ष, जिल्हा कोल्हापूर. कालानुरूप अत्याधुनिक तंत्रज्ञानाबरोबर सोयीसुविधांसह सातत्याने स्त्रीरोग, प्रसूती, वंध्यत्व चिकित्सा व संशोधन क्षेत्रामध्ये राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर एकोणीसशे एकोणनव्वदपासून कार्यरत असलेले पत्की हॉस्पिटलमध्ये लवकरच आंतरराष्ट्रीय दर्जाचे संशोधन केंद्र व नवीन हॉस्पिटलची लवकरच उभारणी केली जाईल, अशी माहिती कोल्हापुरातील पत्की हॉस्पिटलचे स्त्रीरोग, प्रसूती व वंध्यत्व तज्ज्ञ डॉक्टर सतीश पत्की यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. कोल्हापूरमधील पहिल्या टेस्टट्यूब बेबीचा जन्म व वंध्यत्व क्षेत्रामध्ये जागतिक स्तरावर कोल्हापूरचे नाव अधोरेखित केल्याबद्दल त्यांना कोल्हापूर मेडिकल असोसिएशनच्या वतीने डॉक्टर अतुल जोगळेकर जीवनगौरव पुरस्कार जाहीर झाला आहे. हा पुरस्कार उद्या रविवार रोजी कोल्हापुरातील हॉटेल सयाजी येथे दुपारी बारा वाजता विविध मान्यवरांच्या हस्ते प्रदान केला जाणार आहे. या पार्श्वभूमीवर आज पत्रकारांनी त्यांची भेट घेतली. यावेळी ते बोलत होते. ते म्हणाले की पत्की हॉस्पिटलमध्ये बाळाच्या सुरक्षित आगमनाची बारकाव्याने देखरेख करणारी टीम कार्यरत आहे. हॉस्पिटलचे सर्व रेकॉर्ड्स संगणकीकृत आहेत. अठरा वेळेस युरोपमध्ये टेस्टट्यूब बेबी उपचार अयशस्वी झाल्यानंतर एकोणीसाव्या प्रयत्नामध्ये पत्की हॉस्पिटलमध्ये एका रशियन दाम्पत्याला टेस्टट्यूब बेबी प्राप्त झाली आहे. याची नोंद लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झाली असल्याचे त्यांनी सांगितले. स्त्रीबीजांचा दर्जा वाढवण्यासाठी अत्याधुनिक उपचार पद्धती प्रबंध त्यांनी सादर केला होता. स्त्रीबीजामुळे उत्तम दर्जाचे गर्भ निर्माण होऊन निरोगी अपत्यप्राप्ती व्हावी यासाठी कोणत्या पद्धतीचा अवलंब करावा त्याचे विवेचन व स्पष्टीकरण त्यांनी या प्रबंधामध्ये सादर केले आहे. एकोणीसशे नव्याण्णव साली कोल्हापुरात त्यांनी I V F तंत्रज्ञान सर्वप्रथम यशस्वी केले आहे. त्यांनी गर्भवतीसाठी कोविड लसीकरणावर संशोधन केले आहे. त्यांनी आईच्या दुधातील स्टेम सेल्सचे संशोधन केले आहे. पत्की हॉस्पिटलमधील विविध संशोधन प्रकल्पाअंतर्गत पुरुष वंध्यत्व या विषयावरील संशोधनाचे प्रकाशन केले आहे. पत्की हॉस्पिटलमध्ये जन्म झालेल्या एकाच कुटुंबातील दोन पिढ्यांचा जन्मोत्सव साजरा केला आहे. या कार्याची दखल घेऊन त्यांना राज्य शासनाने डॉक्टर आनंदीबाई जोशी पुरस्कार, कोल्हापूर महानगरपालिकेचा कोल्हापूर भूषण पुरस्कार, रोटरी क्लब, भारतीय स्त्रीरोग तज्ज्ञ संघटनेचा राष्ट्रीय पुरस्कार असे अनेक पुरस्कार त्यांना मिळाले आहेत. वैद्यकीय क्षेत्रात सतत नवनवे प्रयोग करून ते मानव कल्याणासाठी उपयोगात यावेत यासाठी धडपडणारे व्यक्तिमत्व कोल्हापुरात आहे. वैद्यकीय व्यवसाय म्हणजे पैसे मिळवण्याचे दुकान असे समजून काम करणारे व्यावसायिक कमी नाहीत, परंतु मानवी मूल्य व आस्था भावना व लोककल्याणाचा उद्देश समोर ठेवून सतत धडपड करणारे डॉक्टर आजही आहेत.
आणि या लोकांमुळेच आजही वैद्यकीय व्यावसायिक व्यावसायिकाकडे लोक आशेने पाहत आहेत. डॉक्टर सतीश पत्की हे त्यापैकीच एक आहेत. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.